अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, आजपासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. ह्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची उत्पत्ती केली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कोणते उपाय करायचे, कोणती सेवा करायची ह्याच्याबद्दल बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या दिवशी काही उपाय, काही सेवा केल्याने नवीन वर्षाची सुरुवात आपण सेवेने आणि उपायाने केलेलं आपलं पूर्ण वर्ष, अखंड वर्ष आपलं प्रगतीचा जातो. ह्याच दिवशी प्रभू श्रीरामाचा वनवास संपलं होतं. त्यामुळे बघा हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. ह्या दिवशी आपण कुठल्याही कामाची सुरुवात केली किंवा चांगली सेवा उपाय केलं तर आपलं अखंड प्रगती होते त्या कामामध्ये. दिवशी कुठल्याही कामाची सुरुवात केली, आध्यात्मिक असो किंवा संसारिक तुमचं काही काम असो, ह्या दिवशी आपण चांगल्या कामाची सुरुवात केल्याने वर्षभर त्याच्यात भरभराट होते. आणि ह्याच दिवशी आपण खूप चांगल्या चांगल्या गोष्टी खरेदी करत असतो. काही जण गाडी खरेदी करतो, काही जण सोनं चांदी खरेदी करतात, काही जण घर, जर ज्यांना घर घ्यायचं ते बुकिंग करतात ह्या दिवशी. त्याच्याच बरोबर बघा ह्या घरी घरचे जे वस्तू आहेत ते सुद्धा आपण खरेदी करू शकतो या दिवशी. धान्य जसं मीठ म्हणा, घरातली जी खरेदी असते आपलं ते पण आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकतो. खूप शुभ मानलं जातं. बघा ह्या दिवशी आपल्याला काही सेवा, काही उपाय करायचे आहे. सगळ्यात आधी बघा सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. सूर्यदेव फक्त जलचं, पाण्याचं जल तुम्ही अर्पण करू शकता सूर्यदेवांना. फक्त जल तुम्हाला एक तांब्या जल घ्यायचं आहे आणि तो तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे सूर्यदेवांना. त्याच्यानंतर तुम्हाला घरची सगळी कामे करून त्याच्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची आहे. बघा नवीन वर्षाची सुरुवात ही आपण गुढी उभारूनच करत असतो. गुढी ही ब्रह्मध्वज असं म्हटलं जातं. गुढी म्हणजे एक प्रकारचा ब्रह्मध्वज असतं. बघा तुम्ही सकाळी जर लवकर उठलात तर गुढी उभारण्याच्या आधी तुम्ही उंबरठ्याला स्वच्छ हळदीचा स्वच्छ करून हळदीचं लेपन लावायचंय किंवा आधी तुम्ही गुढी उभारून नंतर तुम्ही हळदीचं लेपन लावू शकता तुम्हाला जर उशीर झाला असेल तर. बघा कुठल्याही शुभ दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं खूप शुभ मानलं जातं. त्याच्याच बरोबर तुम्ही रांगोळी काढायची आहे.
त्याच्यानंतर बघा आपलं अंगण, बाहेर जर अंगण असेल तर स्वच्छ करून किंवा फ्लॅट सिस्टम असेल तर फरशी पुसून आपल्याला छान छोटी मोठी का होईना रांगोळी काढायची आहे आणि गुढीचा ध्वज उभारतो तिकडे सुद्धा तुम्हाला रांगोळी काढायची आहे. बघा आजपासून चैत्र नवरात्री सुद्धा सुरू होणार आहे. बऱ्याच जणांनी गुढीपाडव्याची साफसफाई केली असणार. त्याच्याच बरोबर बघा आपल्याला आज तुळशीला सुद्धा छान पूजा करायची आहे. तुळशीला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. दूध तुम्ही थोडंसं कच्चं दूध अर्पण करू शकता. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचंय आणि धूप दीप दाखवायचंय आणि संध्याकाळी तुम्हाला तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा दाखवायचा आहे. मुख्य दरवाजाला पण बघा हळदीचं लेपन तर आपण लावणारच आहोत. मुख्य दरवाजा सुद्धा स्वच्छ करून छान तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे हळदी कुंकवाने. त्या मुख्य दरवाजाची सुद्धा धूप दीप दाखवून तुम्हाला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर किचनमध्ये आपल्या अन्नपूर्णा मातेची जी जागा आहे, अन्नपूर्णा मातेच्या जागेला आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तिकडे सुद्धा तुम्हाला चुल्याला, गॅसला हळदी कुंकू अक्षदा, छोटंसं दिवा लावा साईडला. त्याच्यानंतर फूल अर्पण करा, धूप दीप दाखवा आणि आपल्याला गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला देवारा, आपला देवारा स्वच्छ करून पूर्ण देवांना छान आंघोळ घालायची आहे. देवाला अष्टगंध, हळदी कुंकू अक्षदा वाहून छान धूप दीप फूल अर्पण करून आपल्याला नैवेद्य तुम्ही दूध साखरेचा सुद्धा सकाळी दाखवू शकता. किचनमध्ये मी तुम्हाला जे सांगितलेलं तोडगा धनधान्यासाठी, तो तोडगा तुम्ही ठेवू शकता. आपल्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तो तोडगा तुम्हाला ठेवायचा, त्याची पूजा करून. नंतर बघा मानसिक धर्म वगैरे असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, मग घरातल्या कोणीही सेवा करू शकतो. आणि कुठलीही सेवा, ही सर्व सेवा करताना घरातल्यांनी सर्व उपस्थित राहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा आंघोळीच्या पाण्यात सुद्धा चिमूटभर अगदी थोडंसं तुम्हाला हळद टाकून आंघोळ करायचे. त्यांना सुद्धा बघा तुमच्या शरीरातले जे काही बाधा असेल, काही नकारात्मकता असेल, कधी कधी बघा आपल्याला खूप कंटाळा येतो, आळस येतो, काही करावंसं वाटत नाही, हे सर्व होत असेल तर तुम्ही थोडंसं आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडंसं हळद टाकून आंघोळ करायची आहे. घरातल्यांनी सगळ्यांनी हळद टाकून आंघोळ केली तर अतिउत्तम. त्याच्यानंतर बघा हे सर्व झाल्यावरती तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर बघा आपल्या कुलदेवीचं, आपल्या कुलदेवतेची पूजा करायची आहे. त्याच्याच बरोबर बघा चैत्र नवरात्री सुरू होणार आहे. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नाही, तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण चैत्र नवरात्री आणि रामनवरात्री आहे. चैत्र नवरात्री आणि राम नवरात्री सुरू होणार आहे. तुम्हाला अखंड दिवा आवर्जून लावावा. नंतर बघा मी चैत्र नवरात्रीला तुम्हाला काही सेवा सांगितले, कुलदेवीची, आपली आई भगवतीची तुम्हाला सेवा करायची आहे, ते आवर्जून करावं आणि रोज रामरक्षा एकदा तरी पठण करावं, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. कुलदेवीची सेवा आवर्जून करावी.
आणि ही सेवा कोणीही करू शकतो, कोणालाही काही बंधन नाही आहे. त्यानंतर बघा, तुम्ही जर मंगल कलशाची स्थापना केली नसाल तर ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी चांगला मुहूर्त आहे, तुम्ही मंगल कलशाची स्थापना करावी. तुम्ही तांब्याचं घ्या, तांब्या किंवा पितलाचा घ्या किंवा स्टीलचं घ्या, तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. नंतर बघा, काही वस्तू तुम्ही खरेदी करणार आहात, आध्यात्मिक असो किंवा तुमची संसारिक असो, ज्या वस्तू तुम्ही खरेदी करणार त्याची पूजा आवर्जून करावी. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्री सुद्धा सुरू होते आणि राम नवरात्री सुद्धा सुरू होते. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही राम मंदिरात जाऊन दर्शन आवर्जून घ्यावं. बघा, तुम्हाला जर साडेसाती चालू असेल किंवा नाही तरी सुद्धा दररोज आपल्याला हनुमान चालीसा पठण करायचं असतो. बघा, ह्या दिवशी केलेलं दान, केलेलं चांगलं कर्म त्याचं परतफेड तुम्हाला मिळतं आणि त्या चांगल्या गोष्टीमध्ये तुमची वृद्धी होते. त्याच्यानंतर बघा, ह्या दिवशी यथाशक्ती तुम्ही दान करा. जेवढं तुम्ही कराल ना त्याचं जास्त पट्टीने तुम्हाला मिळेल. नंतर बघा, ह्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी धान धान्याचा साठा करणं सुद्धा खूप चांगलं आहे. वर्षभर धान धान्याची कमी राहत नाही. अन्नपूर्णा माता सदैव आपल्या घरात वास करते. त्याच्याच बरोबर बघा, चैत्र नवरात्री सुरू होणार आहे. तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करायला विसरू नका. मी ह्याच्याबद्दल इन डिटेल व्हिडिओ बनवलाय. तुम्हाला जर 14 दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य असेल तर आवर्जून करा, नाहीतर रोज एक एक पाठ करायचा तरी प्रयत्न करा. नाही जमत तर रोज तुम्ही 2-2 अध्याय पाठ करू शकता. अशा प्रकारे तुम्ही एक पाठ तरी पूर्ण करायचा प्रयत्न करा. बघा, जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा, त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. त्याच्याच बरोबर बघा, तुम्हाला रोज माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानची विधिवत पूजा करावी. रोज आपण देवपूजा करतो तेव्हा त्यांची पण पूजा सेवा करायला पाहिजे. बघा, रोज आपल्याला व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनामचं पठण करावं, त्याच्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण करावं, त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र. नाही तुम्हाला 108 वेळा, तुम्ही 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवर्ण मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थांची तुम्हाला करायची आहे. तुम्हाला नाही तर तुम्हाला वेळ भेटत तर तुम्ही सकाळ सकाळी विष्णू सहस्त्रनाम लावून द्या, हनुमान चालीसा लावून द्या. त्याच्याच बरोबर बघा व्यंकटेश स्तोत्रम हे सर्व तुम्ही यूट्यूबला लावून द्या. तुमचं काम करता करता तुम्ही श्रवण करू शकता, ऐकू शकता. सकाळ सकाळी आपल्या घरातलं वातावरण पण खूप शांत, आनंदमय आणि छान पॉझिटिव्हिटी येते. असंच करता करता तुमचं सुद्धा पाठ होऊन जाईल. सुरुवात तुम्ही केले तर घरच्यांना सुद्धा चांगले संस्कार मिळतील. आपली मुलं पण तेच पाठ, मुलांचा सुद्धा लवकर पाठ होतो. आपल्यापेक्षा जास्त मुलं छान कॅचअप करतात, ते त्यांचं पण पाठ होईल. तर चला, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.